तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267. Sangamner तालुक्यातील नान्नज दुमाला या ठिकाणी पारंपरिक पद्धतीनं बैलपोळा सण अतिशय उत्साही वातावरणात साजरा झाला. श्रावणाच्या शेवटच्या अमावस्येला बैलपोळा असतो. आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे आणि या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याबरोबरच बैलालाही तेवढंच महत्त्व आहे आणि या बैलाप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा बैलपोळा सण महाराष्ट्रामध्ये साजरा केला जातो. यावेळी शेतकरी बांधवांनी बैलांना सुंदर आणि रेखीव पद्धतीनं सजवलं होतं. संपूर्ण गावातून बैलांची वाजत गाजत मिरवणूक काढली गेली. त्यांचं विधिवत पद्धतीनं पूजन करून गोडधोड नैवेद्यही त्यांना खाऊ घातला गेला. यावेळी शेतकरी बांधवांनी देखील बैलपोळ्याच्या मिरवणुकीत नाचण्याचा आनंद घेतला. बैलांप्रती असलेली शेतकऱ्यांची कृतज्ञता इथं पाहायला मिळाली. यंदा चांगला पाऊस पडू दे, बळीराजा सुखी समाधानी होऊ दे, अशीच प्रार्थना शेतकऱ्यांनी बैलपोळ्यानिमित्तानं केली आहे. Dattatray Gholap, C news Marathi, Nannaj.
काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील 70% फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.